याच्या अगोदर त्यांचं भाषण झाले, त्यामुळे मी सुद्धा भारावून गेलो. अगदी मी लहान असल्यापासून मला बलवडी गावाबद्दल खूप आकर्षण आहे, कारण माझं गाव बलवडीच्या शिवधडीला जो आजर आहे आणि मी क्रांतिसिंह नाना पाटील बोर्डिंगचा कुंडलचा विद्यार्थी. जेव्हा बोर्डिंगमध्ये विद्यार्थी संघटनेच्या बैठका 88-89 सालात व्हायच्या, त्यावेळेला या जिल्ह्यामध्ये विद्यार्थी संघटनेचं काम करणारे शाहीन शेख यायचे आणि आम्हाला विद्यार्थी चळवळीबद्दल माहिती सांगायची. त्याच वेळेला महाराष्ट्रातलं पहिलं श्रमदानातून उभं राहणारं धरण काम सुरू होतं. त्यामुळे आम्ही विद्यार्थी या धरणाच्या कामासाठी सुद्धा 88-89 आलेलो होतो. आणि तेव्हापासून मला बलवडीबद्दल आकर्षण. आमचे मार्गदर्शक भाई संपतराव पवार दादा, नेहमी आम्ही त्यांच्याकडे येतो आणि विद्यार्थी चळवळीचं बऱ्यापैकी काम या गावातून चालायचं. मांगले सरांनी सांगितलं, सतीश लोखंडे यांच्या घरी आम्ही बसायचो, मांगले सरांच्या घरी बसायचो, प्रकाश जाधव, कैलास पवार, ही सगळी मंडळी आम्ही या भागामध्ये सायकलवर फिरून विद्यार्थी चळवळीचे काम केले. आणि तेव्हापासून आम्हाला जगातलं सगळ्यात मोठं काम सामाजिक काम करावं याची आवड निर्माण झाली. आणि आम्ही आज अखेर क्रांतिकारी जी.डी. बापू लाड यांचा, क्रांतिसिंह नाना पाटलांचा विचार आणि एकूणच समाज बदलासाठी लढणारी जी जी माणसं या देशामध्ये झाली त्यांचा विचार घेऊन पुढे आम्ही जातोय.